शहरातील raviwarpeth येथील नागरिक, व्यापारी व हमाली बांधवासाठी दिलासादायक ठरलेल्या हायटेक पे अँड यूज शौचालयाचे लोकार्पण आज बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडले. प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती यांच्या पुढाकारातून हे स्वच्छतागृह उभारण्यात आले आहे. यापूर्वी प्रभाग क्रमांक 4 मधील जुन्या स्वच्छतागृहाची परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. त्यामुळे परिसरातील नागरिक व व्यापाऱ्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. ही बाब लक्षात घेऊन नगरसेवक सौंदत्ती यांनी महापालिकेकडे पाठपुरावा करत स्वच्छ भारत मिशन आणि महापालिकेच्या विशेष निधीतून हायटेक स्वच्छतागृहाची बांधकामास मंजुरी मिळाली. नवीन उभारलेले स्वच्छतागृह आज बुधवारी व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रकाश बाळेकुंद्री यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्थानिक व्यापारी, नागरिक व हमाल मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमात बोलताना नगरसेवक सौंदत्ती यांनी सांगितले की स्वच्छता राखणे हे महत्त्वाचे आहे. शौचालयात धूम्रपान किंवा घाण करू नये, प्रत्येकाने जबाबदारीने वापर करावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या हायटेक स्वच्छतागृह परिसरातील नागरिक सुविधामध्ये एक महत्त्वाचा टप्पा ठरणार असल्याचे नमूद यावेळी करण्यात आले.
बेळगाव महानगरपालिकेतर्फे हा एक सुलभ शौचालय हा raviwarpeth main रोडमध्ये केलेले आहे. हा भागाची लोकांची फार अपेक्षा होती. इथे एक चांगलं एक म्हणजे खाली पण होता हा जागा. जेव्हा मी निवडून आलो खाली होता, मग ते सगळ्यांना मी विचारलं, ही जागा पण खाली आहे, महानगरपालिकेची जागा पण नाही, पुरे व्यापार संघाचे हे एक ऑफिससारखं होते. तेव्हा खाली पडलं तर विचारलं, सगळे म्हटलं इथं आम्हाला सगळ्या टॉयलेटची पण फार जरूरत पण आहे, ते टॉयलेट बनवून द्या म्हणून. तर माझे अनुदानमध्ये महानगरपालिकेचे नगरसेवकांच्या अनुदानामध्ये करायला पण मी प्रयत्न केला. त्याला फंड म्हणजे कमीत कमी एक 20-25 लाख पाहिजे, ते आमचे अनुदान पण फार कमी होते तेव्हा. ते सगळं विचार करून जेव्हा मी कमिशनरला, कलाधिक साहेबला विचार केल्यानंतर त्यांनी म्हणाले ह्याच्यासाठी एक वेगळं अनुदान आहे, स्वच्छ भारत मिशनमध्ये अनुदान आहे, त्या अनुदानामध्ये आम्ही प्रयत्न ह्याला करूया म्हणून. ते फॉलोअप केल्यानंतर हा माहीत पडलं हे अनुदान ऑलरेडी आलेले आहे.
मग त्यामुळे हे आम्ही प्रयत्न केल्यामुळे हे आम्हाला कलादगी आणि कमिशनर यांची दोघांची श्रमामुळे हे आम्हाला मिळालं आहे. चांगलं त्यांनी बनवून दिलेलं आहे. सगळं लोकं पण खुश आहे आणि लोकांचे सहकार पण एवढं चांगलं आहे आमच्याबरोबर. थोडं डिले झालं तर पण एक 2-3 महिना डिले झालं आहे, तरी पण लोकांनी प्रेमाने एवढं सहकार करून एवढं चांगलं टॉयलेट झालेलं आहे. ते हे ह्या भागाच्या लोकांना मी काय केलं, मी त्यांना समर्पण करतो. त्यांनी पण एवढं चांगल्या रीतीने हे बघतात. ते सगळ्यांनी प्रत्येकाने येऊन असं करा, हेच असं करा, चांगलं करा, ह्याला असं करा, त्यांची मनासारखे हे झालेलं आहे. म्हणजे हे असं मानतो मी, चांगलं झालेलं आहे. हे सगळ्यांना जोड हे सहकार दिले, सगळ्यांनी मी धन्यवाद करतो यांच्या. हे 2 रुपये युरिनसाठी आहे, टॉयलेटसाठी 5 रुपये असं काहीतरी आहे. आणि ते दुसरं आणि काहीतरी याला करायची माझे विचार आहे, म्हणजे काहीतरी कार्ड सिस्टीम करू याला 200 रुपये एक पर दुकानदार ठेवून त्याला एक दर महिन्याचे वेगळ्या वेगळ्या कलर कार्ड करायचे. जर तसं केलं तरी काहीतरी विचार करायला सगळ्यांच्याबरोबर बसून विचार करून त्याला काय उचित आहे ते आम्ही करायला प्रयत्न करू.
उपस्थित व्यापारी बंधू, आज या ठिकाणी एक चांगली कामगिरी आपले सौंदत्ती नगरसेवक यांनी पुरी केलेली आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी मुतारी व्हावी, शौचालय व्हावं अशा प्रकारची मागणी आम्ही करत होतो, पण सौंदत्ती साहेब यांनी अथक परिश्रम केले, त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे त्यांचं प्रथम आम्ही अभिनंदन करतो. आजपर्यंत या ठिकाणी अनेक नगरसेवक झाले, परंतु या ठिकाणी फक्त व्यापारी राहतात, मतदार नसतात. त्यामुळे या ठिकाणी मतं मिळत नाही, आपण काम का करायचं अशा प्रकारची भावना त्यांच्यामध्ये होती. परंतु राजकीय फायदा किंवा तोट्याचा विचार न करता लोकांच्या सोयीसाठी त्यांनी हे जे काम केले त्याबद्दल त्यांचे आभार मानावे एवढे पुष्कळ आहेत. या ठिकाणी आपण सांगितलं की पे अँड यूज ते चांगली आहे, 2 रुपये आणि 5 रुपये, परंतु विचार करा, या ठिकाणी अनेक कामगार आहेत, व्यापारी आहेत, व्यापारी आहेत ते 2 रुपये देतील, परंतु या ठिकाणी अनेक कामगार आहेत, हमाल आहेत, ड्रायव्हर, क्लीनर, ह्या लोकांना 2 रुपये देणं शक्य होणार नाही. काही डायबिटीज पेशंट आहेत, त्यांना दिवसातून 5 वेळा जावं लागतं, त्या ठिकाणी रोज त्यांना 10 रुपये दंड म्हणजे महिन्याचे 300 रुपये, अशा प्रकारचा भुर्दंड त्यांच्यावर बसवू नये, कारण ही नेसेसिटी आहे. तुम्ही जर फ्री ठेवला नाही तर अनेक ठिकाणी लोक घाण करतील. हे घाण करण्यासाठी पैसे घालण्यापेक्षा या ठिकाणी फ्री केलं तर अतिशय चांगलं होईल. शौचालयाला तुम्ही पैसे घ्या, पण मुतारीसाठी मात्र पैसे आकारू नयेत. प्रत्येक व्यापाऱ्याकडून 200-300 रुपये असं जे वर्गणी तुम्ही काढायची ठरवला ती चांगली गोष्ट आहे, परंतु पब्लिकला कुठेही त्रास होऊ नये. हमाल लोक 2 रुपये देऊ शकणार नाहीत काम, आणि 2 रुपयासाठी मग कुठंतरी गटारीच्या बाजूला कुठं ते करून जातील आणि कॉर्पोरेशनला ते नवीन काम लागेल. हे सगळं टाळायचं असेल तर मुतारी फ्री ठेवा, शौचालयासाठी पैसे ठेवा, आंघोळीसाठी पैसे ठेवा आणि स्वच्छ करण्याची जबाबदारी सोडून ती आमची व्यापाऱ्यांची आहे. आम्ही जास्तीत जास्त काळजी घेऊ एवढी मी या ठिकाणी सांगतो.
या उद्घाटन प्रसंगी अनिल हुक्केरी, दिगंबर तेंडुलकर, चंद्रकांत गुंडकल, मिलिंद नार्वेकर, बसवराज उप्पिन, शिल्पा केकरे आदी मान्यवर व व्यापारी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.